नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अंबाडी ची भाजी. हे ना गावाकडे तुम्हाला बाजारात ते पण भेटेल, पण गावाकडे सर्रास शेतात असते या पावसाळी दिवसात म्हणा किंवा ते असे असते कधीही. आता त्याचा टायमिंग मला हे नक्की माहिती नाही ते कधी कधी असते ती, पण माझी मम्मी मला देत असते ती भाजी. तर अशा प्रकारची त्याची पानं असतात आंबाडीच्या भाजीची. आणि ही भाजी ना शेतातून आणल्यास नीट केली, त्याची देठं होती निब्बर निब्बर ती देठं काढली, जे जे कवळी आहेत ना देठं ते ठेवले तर निब्बर होती ते काढले. आणि ही पा स्वच्छ पाण्याने धुवून अशी निथळून घेतली. आता ही ना उकळत्या पाण्यात टाकायची. दुसरं साहित्य दाखवते याचं घेतलेलं. तर इथं ना हरभऱ्याची डाळ एक पाच सहा तास भिजत घातली होती, शेंगदाण्याचं कूट, जिरे, मीठ, हळद, लसण ठेचलेला आणि लाल तिखट. ह्या लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आणि एक कांदा कट करून घेतला आहे. तर आपलं पाणी उकळायला ठेवलं होतं, थोडंच पाणी ठेवायचं, जास्त पाणी ठेवायचं नाही. आणि ही भाजी उकडून काय घ्यायची का, तर ही भाजी ना आमची आंबट असते खूप, मग ती खाऊ वाटत नाही, खूप आंबट लागते. मग असं उकळून घेतली ना उकळत्या पाण्यातून, त्याचा आंबटपणा त्या पाण्यावाटं बाहेर जातो. ते टाकून द्यायचं पाणी नंतर आणि नितळून पिळून ती भाजी घ्यायची, मग जास्त आंबट लागत नाही. तर आता ना मी टाकते आणि खालच्या वरी करते असं, म्हणजे त्याचं पूर्ण भाजी ही होईल आपली, चांगली शिजून निघल. एक पाच मिनिट. तर मी भाजी पाच मिनिट उकळून घेतली आपल्या पाण्यात. आता हे ना ह्या पुरणाच्या चाळणीत आपली भाजी ना अशा प्रकारे घेऊन ती नितळून थंड करून घेते. असे दाबून त्याचं पूर्ण पाणी काढते आणि थंड करून घेते ह्याच्यात टाकून. तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल गरम झालं त्याच्यात मी जिरे टाकते, नंतर लसण टाकते, नंतर आपला कांदा टाकते आणि हे ना चांगलं फुल गॅस करून आपला कांदा मऊ करून घेते. एक लाल लाल कलर यावा असा कांदा आपला करून घेते. तर आपला कांदा लाल झालाय. आता याच्यातनं मी लाल तिखट, हळद, मीठ आणि आपली भिजवलेली डाळ टाकून घेते आणि चांगलं मिक्स करते. ह्याला गॅस फुल करते. एक डाळीचा कच्चापणा जाईस तर काल डाळ ना दोन मिनटं अशी याच्यात परतून घेते.
तर मी एक डाळ ना दोन मिनटं असं तेल सुटूस तर परतिली असं तेलात, त्याचा कच्चेपणा डाळीचा गेला. आपली डाळ पण चांगली भिजलेली आहे, मी त्याला सहा सात तास भिजत घातली होती. तर आता याच्यात ना मी आपण जी नितळ ठेवलेली भाजी होती शिजवून घेतलेली ती भाजी टाकते आणि चांगली तेलात मिक्स करते अशी. तर भाजी चांगली परतली तेलात. आता मी याच्यात ना शेंगदाण्याचं कूट टाकते आणि चांगलं मिक्स करते. तर मी गॅस बंद केला, आपली भाजी तयार झाली. तर कशी वाटली तुम्हाला माझी अंबाडीची भाजी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.